नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. भाजपसाठी आता माढाचा तिढा वाढलाय असं म्हणता येणार नाही, कारण आता हा तिढा राहिला नसून आता बिघाडा बनलाय. भाजपने दुसऱ्या यादीत माढ्यासाठी विद्यमान खासदार निंबाळकर यांचं नाव जाहीर केलं आणि माढ्यात बंडखोरीचं चित्र स्पष्ट दिसू लागलं. सध्या धैर्यशील मोहिते-पाटील हे निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट झालंय. तसं त्यांनी आपला प्रचार देखील सुरू केला आहे. तसेच त्यांना मदत करणारे फलटणचे आमदार रामराजे निंबाळकरांनी देखील काल कार्यकर्ता मेळावा घेतला. त्यामध्ये कार्यकर्त्यांची मते उघड झाली आहेत. त्यामुळे माढा मतदारसंघातील महायुतीचा फलटण देखील फुटणार हे निश्चित झालंय. या घटना घडत असतानाच आता माढा मतदारसंघात नवाच ट्विस्ट आलाय आणि तो म्हणजे अजितदादा गटाचे उत्तम जानकर हे कालपर्यंत भाजपच्या नेत्यासोबत फिरले. सोलापूरसाठी त्यांनी उमेदवारी मागणी केली, त्यासाठी सोलापूरमधून त्यांनी अहवाल देखील बनवला. त्यामुळे जानकर हे अजितदादा गटातून भाजपमध्ये जातील अशी चर्चा सुरू झाली होती. जानकर हे मागील काही दिवसामध्ये भाजप नेत्यासोबत फिरत असल्याने ते सगळ्यांनाच वाटलं की भाजपमध्येच ते आता जाणार. त्यामुळे त्यांना आता लोकसभा जरी नाही मिळाली तरी विधानसभा ही भाजपकडून मिळेल असं वाटत होतं. मात्र आज उत्तम जानकरांची नवीनच चर्चा मीडिया समोर आली आहे की उत्तम जानकर हे महायुती सोडून मोहिते-पाटील यांच्या गटात जाणार असल्याच्या बातम्या प्रसिद्ध होऊ लागल्या आहेत. त्यामुळे नेमका हा प्रकार काय आहे, तर मित्रांनो, राजकारणामध्ये नेहमी डील होते. अशी डील माळशिरस विधानसभेसाठी झाल्याचे समजते, कारण मागील दोन विधानसभा निवडणुकीत उत्तम जानकर यांचा पराभव हा मोहिते-पाटील गटामुळे झाला होता. त्यामुळे माळशिरसमध्ये विजय मिळवायचा असेल तर मोहिते-पाटील हा गट पाहिजेच. या समीकरणानुसार कदाचित उत्तम जानकर हे मोहिते-पाटील गटाकडे झुकू शकतात. आज सकाळपासूनच काही बातम्या पुढे आल्या असून जानकर आणि मोहिते-पाटील यांची याबाबत चर्चा झाल्याचे संकेत मिळू लागलेत. त्यामुळे असे जर घडले तर नक्कीच भाजप आणि खासदार निंबाळकर यांच्यासाठी हा सर्वात मोठ्या धोक्याची घंटा असू शकेल असं म्हणावं लागेल.